मधुकर कारखान्याच्या बाबतीत बोलले, कोणीतरी आरोप केला असं सांगितलं, गुलाबराव पाटील. आता मी नाव घेण्यापेक्षा तुम्ही जे बोलले ते ठीक आहे. हा जो कारखाना बँकेने विकला, हा ऑनलाईन सिस्टीमने विकला, ऑनलाईन पद्धतीने टेंडर काढलं होतं. ऑनलाईन आमच्या डायरेक्टर बोर्डाच्या समोर टेंडर आलेलं नव्हतं, त्याचा निर्णय घेणार.
साहेब, तुम्ही पैसे खाल्ले नसतील, फक्त मी पेपरमधलं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या, ऐकून अहो आता म्हणून मग खुलासा, माझा उल्लेख केला म्हणून मग खुलासा करायला पाहिजे.
आणि तुमच्या पालकमंत्र्यांनी जाहीर केला आहे. नाही, पेपरमध्ये तुमचा उल्लेख आहे, पेपरमध्ये तुमचा उल्लेख आहे.
इथं सगळे जिल्ह्यातले सभासद आलेले, ऐकून घ्या, मला बोलू द्या आता, मला बोलू द्या दुसरं.
आणखी तुमचा
असं काय करता तुम्ही? तुम्ही हा गंभीर विषय आहे. इथं जिल्ह्यातले सभासद आहे सगळ्या, या सगळ्यांच्या समोर तुम्ही विषय उपस्थित केला. इथं हे टेंडर सिस्टीम ऑनलाईन पद्धतीने केली होती. ज्याचा जास्त टेंडर आलं त्याला ते आपण तो कारखाना दिला. बँकेचे 63 कोटी रुपये पाण्यात होते, ते सगळे एक रकमी तो कारखाना विकल्या गेल्याच्यामुळे वसूल झाले. इतर ठिकाणी कारखाने बंद पडलेले आहेत आणि बँकेचे करोडो रुपये थांबलेले आहेत. ही पहिली वसुली अशी केली आपण की एक रकमी आणि एक ठोक वसूल झाला बँकेचा. जवळपास 150 200-175 कोटी रुपये बँकेचा तोटा होता, त्याच्यातून 63 कोटी वजा झालेले आहे नफ्या तोट्यामध्ये.
हो, तुम्ही सांगितलं.
हे एक पारदर्शी काम केलेलं आहे. डायरेक्टर बोर्ड असेल किंवा मी असेल, आम्ही कोणी जर एक रुपया खाल्ला असेल, जो पुरावा दिला ना, आम्ही सर्वजण राजीनामे देऊ.
अरे मी कुठं म्हणतोय हो?
तुम्ही जे उल्लेख केला म्हणून सांगतो मी, नाही मान्य आहे ना, म्हणून मी माझा तुम्ही उल्लेख बोलले त्याचा उल्लेख केला, त्यांच्यासाठी मी इथं सांगतो आणि हा जबाबदार पर्सन म्हणून सांगतो, एक रुपया जर असेल ना राजीनामा दिली जाईल.
नाही, मी पालकमंत्री बोललोय, मी नाही बोललो. मंत्री माहित आहे मी का सांगता. आणखी त्यांनी आणखी
असे धंदे केलेले नाही, पारदर्शी काम केलेले. 63 कोटीचं टेंडर, सर्वात जास्त टेंडर महाराष्ट्रामध्ये या कारखान्यात आलेलं आहे.
पण साहेब, तुम्ही म्हणता की 63 कोटी पाण्यात होते. अरे 30 कोटी तर साखर होती तिच्यात तुम्ही दिली, आणि 63 कसं काय? आणि थांबा जरा एक मिनिट. आणि त्या पतपेढीकडे 35 कोटी आहे, त्याचं काय केलं तुम्ही ना? आणि बाकी 35 कोटी पतपेढीकडे कोणते आहे? सुरेश दादाच्या का कोणत्या पतपेढीमध्ये आहे? आहे साहेब, मला वाटतं खारके साहेब पण कोणत्या तरी आहे.
चला, तुमचा काही प्रश्न सगळे संपलेले आहेत, तुम्ही घ्या आता.
नाही, संपले नाही. तुम्ही हे जाहीर करा पेपरमध्ये, असं म्हणतो मी.
काय जाहीर करा?
हे कोणाकडे किती पैसे काय नाही कधी आहे तो आहे.
असं कोणाच्या ठेवी, कोणाच्या कर्ज आहे का त्याच्यात?
अरे ठेवी नाही, ठेवी नाही, थकलेलं रक्कम.
मग कोणाची थकली कुठे?
हा, ज्यांची ज्यांची थकली मला माहिती ना.
अरे सांगा ना तुम्ही.
तुम्हाला अहवाल देतात तुमच्याकडे सर्व, मग तुम्ही का देत नाही?
तुम्ही लेखी द्या, तुम्हाला देतो आम्ही.
अहवालात दिलंय ना हो सगळं.
अहो, मधुकर विकला, बाकीच्या कारखान्यात दिसले.
हो.
त्या चाळीसगावच्या कारखान्याला 11 कोटी विचार कर्मचारी भरती झाली आहे.
चाळीसगाव कारखाना पण विकला, बेलगंगा पण विकलेला आहे अगोदर. तुमच्या अगोदर बेलगंगा विकलेला होता, रावेर विकलेला होता. बँक आता कोणावर काही अन्याय करत नसते.
अरे काही उत्तर द्या. आलं का लक्षात तुम्हाला?
अमुकच विकला, ढमुकच विकला. बँक पैसे वसूल करण्यासाठी तीन कारखाने बँकेने विकलेले आहे.
चांगलं केलं विकलं तर.
पहिल्याने रावेर विकला, नंतर बेलगंगा विकला, मग मधुकर विकलाय.